Gharo Ghari Matichya chuli या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, सारंगला ऐश्वर्याची खोटी बाजू कळते आणि सारंग सर्व कुटुंबासमोर ऐश्वर्याला बोलतो की एवढे दिवस मी तुला माझी धर्मपत्नी मानत होतो, मात्र तूच माझ्या पाठीत खंजीर खुपसलं, तू माझा विश्वासघात केला आहे. या घरात राहण्याचा तुला कोणत्याही प्रकारचा अधिकार नाही. आत्ताच्या आत्ता घराच्या बाहेर निघून जा. ऐश्वर्या तेव्हा सारंगला बोलते की सारंग प्लीज माझं थोडं तरी ऐकून घे. तेव्हा सारंग बोलतो, मला आता तुझे काही ऐकायचे नाही आहे, आत्ताच्या आत्ता घरातून बाहेर जा. असं बोलून सारंग चक्क ऐश्वर्याला घराच्या बाहेर काढतो आणि दरवाजा बंद करतो. ऐश्वर्या सारंगला बोलते, मला घरात घे, पण सारंग ऐकत नाही आणि ढसाढसा रडू लागतो. मग तुम्हाला काय वाटतं, पुढच्या येणाऱ्या भागात काय होणार आहे? ऐश्वर्याला तिची चूक कळेल का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच घरोघरी मातीच्या चुली ही मालिका तुम्हाला आवडते का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा.